सकाळी उठल्यानंतर पहिले घर क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर गेले स्टॉलवर, कारण का नेहमीचंच काम ठरले, आता थोडा सीझन आहे त्यामुळे. मागे बघते तर काय महागणपतीचे आगमन, तर बघू शकता. सहसा ना सार्वजनिक गणपती बघायला जायला होत नाही, पण या म्हणजे स्टॉलमुळे ना मला बरेचशा गणपतींचे म्हणजे दर्शन होतात, तर लई भारी वाटतं. आणि का कुणास ठाऊक, पण बाप्पांकडे बघितलं ना की डोळ्यात आपोआप पाणी येतं. का कुणास ठाऊक हे माहीत नाही मला अजून पण, पण खरंच मूर्ती एवढी भारी आहे ना, तर खरंच नजर लागावी. आणि अचानक ना वादळ वारं बोलतात ना दोन्ही सुटलं स्टॉलवर आणि छत्री पण नव्हती माझ्याकडं. त्याच्यानंतर जायचं होतं मला रुद्रासाठी कपडे आणायचे होते. गांधी चौकात ना मस्त स्टॉल असे लागलेत, जे काही आपल्याला देवबाप्पासाठी लागणारे साहित्य आहे ना ते सर्व प्रकारे म्हणजे भेटले जातात आणि मस्त मोठे मोठे स्टॉल लागलेत. नक्की तुम्ही व्हिजिट करा जर ईश्वरपूरचे असाल तर. आणि ह्या दादांकडे तर नक्की जावा, यांच्याकडे ना खरंच खूप प्रकारच्या अगरबत्त्या बोलतात ना आहेत. आणि आम्हाला तर एकच घ्यायची होती, मला तर तीन चार प्रकारच्या आवडल्या होत्या, पण नाही एकच घ्यायची होती, कारण का मी त्यांना सांगितलं होतं फक्त एक वस्तू घ्यायची, पण माझं ठरलेलं असतं एक वस्तू आणायला गेले ना की चार वस्तू घेऊन यायचं. आणि गांधी चौकात इथे गणपती बसतं बरं का, तर नक्की दर्शनाला या. आणि मी मागच्या वेळेस व्हिडिओ शेअर केलेले आहेत गणपतीच्या, तर इथे बघू शकता मस्त असे स्टॉल भरलेत गणपतीचे, गणपतीचे साहित्य, ज्वेलरी, जे काही गौरी गणपतीसाठी लागणारे साहित्य, गणपतीसाठी आसान वगैरे सगळं, म्हणजे जे काही तुम्हाला लागणार आहे ना, मिठाई सकट आहे बरं का, फळं वगैरे सगळंच, तर एका ठिकाणी ना सगळं मिळून जातं. तर नक्की व्हिजिट करा ईश्वरपूर गांधी गांधी चौकात. आणि त्याच्यानंतर रुद्रला गेले मी ड्रेस बघायला, बरेचशी दुकानं बंद झाली होती, तर हा एक दुकान आम्हाला भेटला दुल्हन, तर त्याच्यामध्ये ना सेलसुद्धा लागलेला आहे. तर इथे ना जर पंधराशे किंमत असेल तर आठशे साडेआठशेमध्ये वस्तू भेटून जातात. तर इथे स्टॉल ना मला आवडला होतं, पण नको राहते, कारण का रुद्रासाठी खास केली होती मी. तर त्याच्यानंतर त्याला पण छान ड्रेस घेतला, तर तो मी दाखवणारच शेवटी. आणि मग चालले, कारण का माझी पण तब्येत थोडी डाऊन झाली होती, कारण का आता हल्ली ना थोडं टाईमच भेटत नाही स्वतःसाठी, त्यामुळे. आणि आता मी निघालो घरी. घरी आल्यानंतर रुद्राची रिॲक्शन खरंच खूप छान होती आणि त्याला हा ड्रेस खूप आवडला. आणि व्हरायटी पण म्हणजे बोलतात ना क्वालिटी एक नंबर होती. आणि मला काही लागणारे साहित्य, तर हे साहित्य मला लागणार होते, मी घेऊन आली. तर माझ्याकडे स्टिकर होतं पण ते खराब झालं होतं, त्यामुळे मी रिटर्न घेऊन आली. तर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक डन करा आणि जास्तीत जास्त Shwetajeet vlog शेअरसुद्धा करा. आणि आजची शॉपिंगमधलं तुम्हाला कोणती गोष्ट आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा.